बदलापूरमध्ये तरुणावर जीवघेणा टोळी हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात विशाल राठोड नावाचा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेप्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी हत्येच्या प्रयत्नांचा गुन्हा दाखल करत हल्लेखोरांची धरपकड सुरू केली आहे. उल्हासनगरच्या गायकवाडपाडा परिसरात राहणारा विशाल राठोड याचे बदलापूरच्या आप्या धांडे याच्याशी वाद होते. याच वादातून रविवारी मध्यरात्री बदलापूर पूर्वेच्या ग्रामीण रुग्णालय भागात विशाल राठोड याला गाठत आप्या धांडे आणि त्याच्या टोळीने विशालवर जीवघेणा हल्ला चढवला. कोयता, तलवारी, लोखंडी रॉड याने विशालला मारहाण करत गंभीर दुखापत करण्यात आली. त्याच्या डोक्यात कोयत्याने वर्मी घाव घालण्यात आला असून हा घाव इतका खोल आहे की विशालची कवटी देखील फुटल्याचं सिटी स्कॅनमधून समोर आलंय. त्याच्यावर सध्या बदलापूरच्या एका खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करत आरोपींची धरपकड सुरू केली. आप्या धांडे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून तो बदलापूरमध्ये रील्स तयार करून नागरिकांना धमकावणे, दमदाटी करणे यासाठी गुन्हेगारांची टोळी चालवत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पोलिसांकडून आता ही संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी कठोर कारवाई सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी दिली आहे.
बदलापूरमध्ये काल रात्री साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास विशाल राठोड या व्यक्तीला आप्या दांडे याचे साथीदार यांनी ग्रामीण हॉस्पिटलच्या समोर बोलावून त्याच्यावरती जीवघेणा हल्ला केला. आप्या दांडे हा त्याचे साथीदार हे रील्स बनवणे, लोकांना धमकवणे असे प्रकार करत असतात. अशा अनुषंगाने त्या विशाल राठोडला देखील जुन्या कारणास्तव मारहाण करून त्याला गंभीर जखमी केले. त्याच्या डोक्याला, चेहऱ्याला आणि दोन्ही पायांना गंभीर दुखापती झालेली असून तलवारी व रॉडनी मारहाण केलेली आहे. यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील आरोपींची आम्ही धरपकड चालू आहे, त्याबद्दल आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
Bureau report, A B Fast News, Badlapur.